जेवणाचा बेत म्हटलं म्हणजे सगळ्यात अगोदर आठवतं ते वरणबट्टी. तर आज मी तुमच्यासोबत वरणबट्टीची रेसिपी शेअर करणार आहे. तर ही जराही तेलकट न होता अतिशय खुसखुशीत होते. ही बनवायला अतिशय सहज सोपी आणि कमी वेळेत होणारी आहे. ही बट्टी आपण जराही न वाफवता पाण्यात उकळवून घेणार आहोत. अर्धा ते पाऊण तासात बनणारा हा बेत आहे. तर कशी करायची रेसिपी आपण व्हिडिओकडे वळूयात. नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आपल्याला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी आपण मका आणि गव्हाची बट्टी बनवणार आहोत. तर यासाठी मी एक किलो गहू आणि त्यात अर्धी वाटी मका घेतला आहे. मका अजून कमी घेतला तरी चालेल, कारण कमी मक्याने बट्टी हलकी आणि खुसखुशीत बनते. आणि त्यात मी दोन चमचे धने टाकून आपल्याला पीठ दळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा रीतीने जाड रवा असतो तसे दळून घ्यायचे. बट्टीसोबत लागणारा पदार्थ म्हणजे वरण. त्यासाठी आता आपण पहिले डाळ शिजवून घेऊ. या ठिकाणी मी डाळ घेतली आहे, तिला स्वच्छ धुवून घ्या. डाळ धुवून झाली आहे, त्यात दीड ते दोन कप पाणी टाकून कुकरला तीन शिट्ट्या घेऊन घेऊयात. आता आपण बट्टीची कणिक मळून घेऊयात. त्यासाठी मी सगळे पीठ घेऊन घेतले आहेत. त्यात दोन चमचे ओवा, अर्धा चमचा खाता सोडा, मीठ आणि दोन ते तीन चमचे तेलाचे मोहन. या ठिकाणी मी तेल कच्चेच वापरले आहे. आपल्याला याची अतिशय सैलसर कणिक मळून घ्यायची आहे. जितकी कणिक सैलसर राहील तेवढी बट्टी हलकी बनेल आणि कुरकुरीत होईल. हे बघा, या ठिकाणी सगळे तेल आपण पिठाला लावून घेतले आहे. आता पाणी टाकून कणिक मळून घेऊयात.
या ठिकाणी ही कणिक मळायला मला दीड ते दोन ग्लास पाणी लागले आहे. हे पहा, अशा रीतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आता आपण कणिक बाजूला ठेवून तोवर कढईमध्ये पाणी तापायला ठेवूयात. बट्ट्या बुडतील आणि शिजतील एवढे पाणी आपल्याला घ्यायचे आहे. हे पहा, आता पाणी गरम झाले आहे आणि कणकेनेही पाणी चांगले शोषले आहेत. त्यामुळे पुन्हा आपण पाणी घेऊन कणिक सैलसर करून घेऊयात. आता कणकेचा हव्या त्या आकारात गोळा घेऊन त्याला तळव्यावर पाण्याच्या साहाय्याने पसरट करून घेऊ. मध्ये खोलवर जागा करून त्यात तेल लावून आपल्याला कळईने जोळून घ्यायचे आहे आणि हातावर त्याला गोलाकार करत बट्टीचा आकार द्यायचा. कणकेला आतून तेल लावल्यानंतर बट्टी घडवत असताना हलक्या हाताने गोलाकार करा. ती अतिशय दाबत केली तर बट्टी ही जड बनते. अशाच रीतीने सगळ्या बट्ट्या घडवून घ्या आणि गरम तेलात सोडून पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला त्याला उकळवून घ्यायचे आहे. आता त्यावर झाकण किंचित उघडे ठेवून पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेऊयात. दहा मिनिटांनंतर बट्टीला एकदा आपल्याला चाळून घ्यायचे आहे, जेणेकरून ती सगळी बाजूने व्यवस्थित शिजेल आणि पुन्हा झाकण ठेवून उर्वरित दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे. या ठिकाणी बट्टी वाफत वीस मिनिटे झाली आहे, तर बट्टी चेक करून पाहू. तर हे पहा, बट्टी आतून व्यवस्थित शिजलेली आहे. तर लगेचच बट्टी आपल्याला कापडावर काढून घ्यायची आहे. तर सगळी बट्टी आपण काढून घेऊ. बट्टी चांगली थंडगार झाली की मग तिला तळायला घ्यायचे आहे. तोवर आपण डाळीकडे वळूयात.
या ठिकाणी डाळ देखील व्यवस्थित शिजली गेली आहे. आता आपण तडक्याची तयारी करूयात. यासाठी कढई तापली की त्यात एक चमचा तेल घेऊन त्यात हिंग टाकून अर्धा चमचा मोहरी चांगली तळतळवून घेऊ. मोहरी चांगली तळतळली की त्यात अर्धा चमचा जिरे, लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तडका चांगला झाल्यावर त्यात अर्धा चमचा हळद टाकून शिजवलेली डाळ त्यात टाकून घ्या. डाळ टाकल्यावर चमच्याने घोटत एक ते दोन मिनिटं तेलात चांगले शिजवून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनिटं झाले असून बट्टी उकळलेले पाणी आपण त्यात टाकून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी गरम पाणी देखील वापरू शकतात, परंतु बट्टीचे पाणी वापरले तर ते अतिशय उत्कृष्ट लागते. हवे तेवढे पाणी टाकून चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या आणि वरणाला चार ते पाच मिनिटं चांगली उकळी काढून घ्या. या ठिकाणी वरण उकळत पाच मिनिटं झाले आहेत. आता कोथिंबीर टाकून गॅस बंद करून देऊ. तोवर आपली बट्टी देखील गार झाली आहे, तिला आता कापून घेऊयात. या ठिकाणी बट्टीचे तुकडे कापले गेले आहेत. आपण लगेचच त्यांना तळायला घेऊयात. या ठिकाणी तेल अत्यंत कडकडीत गरम असले पाहिजे आणि बट्टी टाकून ते कुरकुरीत होईस्तोवर तळून घेऊ.
मध्ये मध्ये बट्टी हलवत जा, जेणेकरून ती चहूबाजूने व्यवस्थित तळली जाईल. बट्टी छान तळली गेली आहे. अशाच पद्धतीने उर्वरित बट्ट्या देखील तळून घेऊयात.